गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील खोडशिवनी येथील ग्रामपंचायत परिसरामध्ये भव्य नेत्र तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अर्जुनी मोरगाव नगरपंचायतचे नगरसेवक तथा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे गोंदिया जिल्हा उपाध्यक्ष दानेश भाऊ साखरे मित्र परिवाराच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील नागरिकांनी नेत्र तपासणी करत ज्यांना चष्म्यांची आवश्यकता आहे अशा नागरिकांना मोफत चष्मे वाटप देखील यावेळी करण्यात आले. तर रक्तदान ही काळाची गरज असून हीच बाब डोळ्यासमोर ठेवून युवकांनी रक्तदान देखील केले. या शिबिरामुळे अनेक नागरिकांना लाभ झाला असून लाभार्थ्यांनी दानेश भाऊ साखरे यांचे आभार व्यक्त केले आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचे माननीय आदरणीय प्रफुल्लजी पटेल साहेब तसेच राजेंद्रजी जैन साहेब यांच्या माध्यमातून आणि यांच्या नेतृत्वामुळे आम्ही आज खोडशिवनी इथं आणि खोडशिवनी ग्रामपंचायत आणि दानेश साखरे मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रम आयोजित केलेल्या नेत्र चेकअपचं लोकांचा भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. कमीत कमी 600च्या जवळपास नोंदणी झालेली आहे आणि नोंदणी सुरूच आहे. तर खूप चांगला एक इथं कार्यक्रम आयोजित झालेला आहे आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं एक संकल्प आहे की आरोग्यसेवा लोकांची हीच आमची ईश्वर सेवा, हे एक संकल्प घेऊन आम्ही हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि नेहमी असेच कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं करत राहू.
आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे गोंदिया जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस युथ काँग्रेसचे उपाध्यक्ष आणि अर्जुनी मोरगाव नगरपंचायतचे नगरसेवक दानेशभाऊ साखरे आणि ग्रामपंचायत खोडशिवनी यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा डोळे तपासणीचा शिबिर या ठिकाणी लावण्यात आला होता. यामध्ये जवळजवळ 600 का म्हणतो आपण त्याला रुग्णांची नोंदणी झालेली आहे आणि 350-350 रुग्णांची तपासणी झालेली आहे. यामध्ये ज्यांना मोतियाबिंदूचा प्रॉब्लेम आहे किंवा काचबिंदूचा प्रॉब्लेम आहे त्यांचं ऑपरेशन करता त्यांचे नंबर लिहून ठेवण्यात आले आहेत. कालांतराने त्यांच्या ऑपरेशनच्या बाबतीमध्ये त्यांना सूचित करण्यात येईल आणि ज्यांना ऑपरेशनची आवश्यकता नाही पण चष्म्याने त्यांना त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आहे त्यांना साथोसाथ सोबतच चष्मे वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी दानेशभाऊ साखरे आणि ग्रामपंचायत खोडशिवनीच्या वतीनं एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेला आणि तो संपन्न होत आहे.
साखरे दानेश भाऊ साखरे आणि मित्रपरिवार तसेच खोडशिवनी ग्रामपंचायतच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी 11 तारखेला कार्यक्रम घेण्यात आलेला चष्मे वाटपाचा आणि या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरातील जवळपास 15 ते 20 गावातील लोक एकत्र आले आणि त्यानिमित्तानं दानेश भाऊ साखरे तसेच मित्रपरिवारातर्फे या ठिकाणी चष्म्याचं वाटप करण्यात आलं. योग्य अशा व्यक्तींना डोळे तपासून त्यांना चष्म्याचं वाटप करण्यात आलं आणि रक्तदान शिबिराचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं आणि त्या ठिकाणी 10 ते 15 व्यक्तींनी रक्तदानसुद्धा केलं.